दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ सोलापूर यांच्या वतीनं विविध मागण्यांच्या संदर्भामध्ये सरकारचं लक्ष वेधण्यासाठी सोलापुरातील पूनम गेट येथे आंदोलन करण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांच्या नोंदीबाबत विविध जाचक अटी हे वरिष्ठ अधिकारी लादत असून याबाबत येणाऱ्या अडथळ्यांविषयी सांगितल्यावर देखील ताठर धोरण अवलंबण्यात येत असल्याचं यावेळी आंदोलकांनी सांगितलं. या विरोधात हे आंदोलन करत असल्याचं देखील यावेळी सांगण्यात आलं.
मी सूर्यमणी गायकवाड, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचा राज्याचा कार्याध्यक्ष आहे. आजचा हा जो मोर्चा आणलेला आहे, महाराष्ट्रातील दोन लक्ष अंगणवाडी कर्मचारी संतप्त झालेले आहेत. ह्याचं कारण असं आहे, सहा महिने ते तीन महिने ते सहा ओ तिन्ही तीन महिने ते सहा का हां सहा महिने ते तीन वर्ष वयोगटातील बालकांना जो टी एच आर दिला जातो, त्याच पद्धतीने गरोदर संतामाताला टी एच आर देतो. त्याचे शासनाने सांगितलं की ते जे घ्यायला येतील पालक, त्यांचे फोटो काढून त्यांची ओ टी पी नंबर घ्या असं सांगितलेलं आहे. आत्तापर्यंत आत्तापर्यंत त्यांच्या सह्या घेतल्या जात होत्या. अडचण अशी तयार झालेली आहे, ओ टी पी कोणीही घाबरून आता ओ टी पी देत नाही. हा मोठा मुद्दा तयार झालेला आहे, कारण अनेक पालकांनी मोबाईल नंबर बदललेला आहे, ज्याचा आधार लिंक होतं त्याचं, त्यामुळे त्यामुळे अनेक समस्या येतात. आणि वरिष्ठांची अशी धमकी आहे, अशी दादागिरी आहे की हे तुमचं टी एच आरच्या वेळेस तुम्ही त्याचे फोटो काढले पाहिजे, ओ टी पी दिला पाहिजे, ही सक्ती बंद झाली पाहिजे, यासाठी आजची मागणी आहे. नंबर दोन, लाभार्थ्यांचे मुलं जे वर्गात येतात त्यांचं हेड काउंटिंग करायला त्यांनी सांगितले. सगळे लाभार्थी एकाच वेळेस येत नाहीत, त्यामुळं मुलांच्या लाभार्थ्यांची संख्या कमी दिसते. हे येणाऱ्या अंगणवाडी सेविकेसाठी अत्यंत घातक आहे. हे दोन्ही फेस रेकॉग्नेशन आणि हेड काउंटिंगचा पूर्णपणे हा जो शासनाने नियम काढला आहे तो रद्द करावा अशी आमची मागणी आहे. आणि अंगणवाडीचा प्रस्ताव तीन मार्चला आमचा मुंबईला मोर्चा झाला होता. त्या मोर्चामध्ये आम्हाला महिला बालकल्याणच्या सचिवांनी सांगितलं होतं की अंगणवाडीच्या पेन्शनचा प्रस्ताव तयार झाल्याने अर्थ विभागात गेला आहे, ग्रॅच्युटीचा प्रस्ताव तयार झाला आहे, अर्थ विभागात गेला आहे, पण ते देत नाहीत. कारण लाडक्या बहिणीचं कौतुक हे सरकार खूप करत आहे. या बजेटमध्ये छत्तीस हजार कोटी रुपये लाडक्या बहिणीसाठी दिलेले आहेत आणि सगळ्यात दुःखाची बातमी म्हणजे आरोग्य आणि शिक्षणासाठी पैसे कमी दिले आहेत. या सरकारचा मी निषेध करतोय. मला सांगा, घरी बसून पैसे देण्यामध्ये काय अर्थ आहे? अरे तुमच्या आमच्या गरिबांच्या खिशातले पैसे, टॅक्सचे पैसे हे सरकारला कोण अधिकार दिले हे पैसे देतात? अरे जे कष्ट करतात, जे काम करतात अंगणवाडी त्या त्या त्यांना तुम्ही पेन्शन द्या. सेवानिवृत्त झाल्यावर त्या विधवा आहेत, परित्यक्ते आहेत, त्या गरीब आहेत, कष्टकरी आहेत, दलित समाजाचे आहेत, त्या रिटायर झाल्यावर उपाशी मरतात, त्यांची सोय सरकारने केली पाहिजे. ते पेन्शनचा जी आर लवकरात लवकर निघाला पाहिजे, ही आमची मागणी आहे. माननीय सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे, अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं पण स्टॅच्युटरी पद आहे, त्याप्रमाणे त्यांना ग्रॅच्युटी दिली पाहिजे, हा आमचा विषय आहे. सरकार केंद्र सरकारने ग्रॅच्युटी दिली पाहिजे. त्याच पद्धतीने केंद्र गुजरात सरकारने, गुजरात हायकोर्टाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेचा दर्जा द्या असं सांगितलेलं आहे. त्याच पद्धतीने जर का हायकोर्ट सांगतं, सुप्रीम कोर्ट सांगतं, तर हे केंद्र सरकार काय करत आहे? सुप्रीम कोर्टाचं ऐकत नाही, म्हणजेच हुकुमशाही पद्धत या देशामध्ये लागू झाला आहे असं माझं मत आहे. आमचे कॉम्रेड एम ए पाटील अंगणवाडीच्या पेन्शनसाठी, ग्रॅच्युटीसाठी जो प्रस्ताव आहे तो प्रस्ताव शासनाला तयार करून दिलेला आहे आणि लवकरात लवकर तो मंजूर व्हावा अशी आमची मागणी.
तसंच अंगणवाडीमधील लाभार्थी पालकांचं हेड काउंटिंग, फेस रिकग्नायझेशन हे अशक्य असून देखील त्यावर देखील योग्य तो तोडगा न काढता किंवा लवचिकतेचं धोरण न ठेवता, नियमअटी शिथिल न करता केवळ आणि केवळ दांडगावा केला जात असल्याचं आंदोलक म्हणाले. यावेळी आपल्या विविध मागण्या या संदर्भामध्ये अधिक माहिती महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचे राज्य कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड यांनी the news प्लसशी बोलताना दिली. या आंदोलनामध्ये सोलापुरातील अंगणवाडी कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी सोलापुरातील पूनम गेट येथे आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत आपल्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी मागण्यांना वाचा फोडली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.